नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये वर्षाला बारा हजार रुपये आता जमा होणार आहेत. तर पी एम किसान व नमो शेतकरीची आता पात्र शेतकऱ्यांची यादी इथे आलेली आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना SMS आलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना पी एम ओ नमोचे हप्ते इथं जमा होतील. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्याच्या त्यानंतर SMS कशाप्रकारे तुम्हाला आला की नाही चेक करायचे आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले जे आहे तुम्ही चेक करून घ्या की तुम्हाला SMS आला की नाही. जे की पात्र शेतकरी आहेत तर पी एम किसान आणि नमो शेतकरीचे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे की याचा लाभ मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान व नमो शेतकरीचा SMS आलेला आहे तर अशा प्रकारचा तुम्हाला पॉपअप मेसेज आलेला असेल, टेक्स्ट मेसेज. त्यानंतर अशा शेतकऱ्यांना जे की पी एम आणि नमोचा हप्ता इथं त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांना SMS आलेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जर तुम्हाला पी एम किसान व नमो शेतकरीचे जर पैसे मिळत नसेल तर तुम्ही जे आहे जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा साधायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला याचा लाभ मिळत नसेल तर तुम्हाला यांच्याकडे नोंदणी करून द्यायची आहे. तर तुम्हाला पी एम ओ नमोचे हप्ते तुमचे जे काही वर्षाला बारा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात इथून जमा होतील. किंवा तुम्हाला जर पहिले हप्ते मिळत असेल तर तुम्ही पी एम किसानच्या ऑफिशियल पेजवरती येऊन चेक करू शकता की तुमचं काय कोणत्या कारणामुळे तुम्हाला पी एम किसानचा हप्ता इथं मिळालेला नाही. तर भरपूर जणांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहे, त्यामुळे त्यांना पी एम किसानचा हप्ता इथं जमा झालेला नसेल. तर ई के वाय सी यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे आधार नंबर टाकून ई के वाय सी करू शकता. त्याचप्रमाणे जे की पी एम किसान त्यानंतर नमो शेतकरीचा जर हप्ता तुमच्या बँकेत जमा झालेला नाही तर नमो शेतकरीचा यावरती क्लिक करून त्याचे जे काही मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता की तुमचे कोणते पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे व तुम्हाला याचा SMS आलेला आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपला O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.